नात्याला कलंक लावणारी धक्कादायक घटना Amravati शहरातील चांगापूर शेत शिवारात घडली. जन्म दिला नाही पण सावत्र आईचे नाते असलेल्या आईवरच दोन मुलांनी बलात्कार केल्याची घटना घडली आहे. सत्तावीस वर्षीय सावत्र आई घरी एकटीच होती. त्यावेळी तिचे एक एकवीस वर्षीय मुलगा, एक अल्पवयीन मुलगा घरी आला. तिला जबरदस्तीने दोघांनीही चांगापूर शेत शिवारात नेले आणि जबरदस्तीने तिच्यावर जबरदस्ती लैंगिक अत्याचार केला. तिला काही वेळानंतर बांबू गार्डन रस्त्यावरील आशियाना क्लब मागील परिसरात राहणाऱ्या एका महिलेकडे सोडून रफूचक्कर झाले. तेथेही बिच्छू टेकडी येथे भाड्याने राहणाऱ्या एकोणतीस वर्षीय आरोपीने तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केला. याबाबत महिलेने वलगाव पोलीस स्टेशनला तिघांविरुद्ध तक्रार दिली. या घटनेत वलगाव पोलिसांनी आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून दोन्ही मुलांना ताब्यात घेतले. त्यातील अल्पवयीन मुलाला बालसुधारगृहात पाठवण्यात आले, तर एकवीस वर्षीय मुलाला न्यायालयाने वीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात तिसऱ्या आरोपीला सोमवारी रात्री ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणाचा तपास वलगाव पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्या मार्गदर्शनात वलगाव पोलीस करीत आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.